नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे की सध्या गोडीबार छाटणीमध्ये घड गोळी होणं, पांढरा होणं आणि बाळीवर जाणं याच्यावर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. साधारणतः आपण जर बघितलं एक 22व्या दिवसाच्या प्लॉटमध्ये छाटणीनंतर 15-16 सप्टेंबरला पेस्ट केलेल्या प्लॉटमध्ये आज दिनांक 7 ऑक्टोबर 2024ला आपण व्हिडिओ घेतोय. आपण या ठिकाणी कळीची पोझिशन बघतायत, अशा पद्धतीने कळी आपल्याला दिसते. परंतु आपल्या व्हिडिओचा विषय आहे की सध्याच्या परिस्थितीमध्ये घड गोळी होतोय, घड बाळीवर जातोय, घड पांढरा होतोय, पोंगा फुटताना घड दिसतोय, परंतु ज्यावेळेस पोंगा उमलून येतो 13व्या 14व्या दिवशी त्यावेळेस घड डायरेक्टली गोळी होतो आणि गोळी होऊन तो बाळीवर जाण्याचं प्रमाण वाढतंय. मग अशा वेळेस आपण कसं कामकाज केलं पाहिजे जेणेकरून 10 ते 17-18 दिवसात म्हणजे त्या 8 दिवसामध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे, आपण कुठल्या फवारण्या व्यवस्थित घेतल्या पाहिजे, आपला उत्पादन खर्च कमी राहिला पाहिजे, वाढलेली आर्द्रता असेल, होणारा अवकाळी पाऊस असेल, या सगळ्यांमधून आपली बाग कशी सावरता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघणारच आहात. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. तत्पूर्वी ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, 22 दिवसापूर्वी कटिंग केलेला प्लॉट आहे. साधारणतः आपण कळी या ठिकाणी कळी बघतायत, 22वा दिवस आहे, RK variety आहे. एक पुढच्या 4 ते 5 दिवसामध्ये कळी डिपिंग असेल किंवा आपण फवारणी त्या ठिकाणी करू शकतो. तर शेतकऱ्याला मी विचारतो की छाटणीनंतर पोंगा स्टेज सुरू झालं आणि सातत्याने पुढच्या 5-6 दिवस पाऊस होता. एकंदरीत तुम्ही पहिला प्रश्न तुम्हाला असा असेल की डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता,
मी पहिल्या वर्षापासून म्हणजे ग्राफ्टिंग केल्यापासून तुमच्या झाले आज चौथं वर्ष आहे.
किती वर्ष झाले? ती चौथं वर्ष आहे.
हो.
आणि 4 वर्षापासून तुम्ही डॉक्टर किसानचं वेळोवेळी मार्गदर्शन घेताय, कांदा असेल, टोमॅटो असेल, द्राक्ष बाग असेल.
हो, सर्व पिकांना.
यावर्षी आपण साधारणतः 15 सप्टेंबरला या बागेची कटिंग केली आणि तिथून माझ्या अंदाजे साधारणतः 26, 27, 28, 29, 30 सप्टेंबर 5 दिवस सातत्याने पाऊस होता
हो. 30. छाटल्यापासून पाऊस होता असं म्हणा आमच्याकडं.
छाटल्यापासून. आपला ॲड्रेस सांगा,
पावसाचा. मुक्काम पोस्ट भाटगाव, तालुका चांदवड.
आपला मोबाईल नंबर. आपले बरेचसे व्हिडिओ आहे यूट्यूबला, 4-5 व्हिडिओ असतील.
हो हो. 97 67 36 15 52.
97.
67 36 15 52.
तुमचा आजच एक मित्र असेल किंवा यूट्यूबच्या माध्यमातून किसान तुपे म्हणून जालना, आजच त्यांचा कॉल येऊन गेला, सर बाग व्यवस्थित आहे, छाटायची आहे, परंतु शिमला मिरचीची लागवड करायची, असा म्हणजे आजचा एक तासापूर्वीचा कॉल आहे म्हणून तुम्हाला विचारलं.
हां, जालना. हो. हं, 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 हं. हो, हो. हं.
एकंदरीत सातत्याने सुरू असलेल्या पावसात जो आपला व्हिडिओचा विषय आहे की घड बाळीवर जात आहे, गोळी होतोय, त्याचप्रमाणे घड जिरताय. तुमच्याकडे काही समस्या वाटली का? तुम्हाला देखील वाटलं असेल की आपला बाग यावर्षी काही राहत नाही.
नाही वाटलं होतं म्हणलं तर यावर्षी अंदाजच माझा पूर्ण अंदाज चुकून गेला म्हणलं, आपण चुकीच्या तारीख घेतली म्हणलं छाटायची, पण काहीच अडचण नाही आली. तुम्हीच सांगितल्याप्रमाणे आपण शेड्यूल फॉलो केलं, काहीच अडचण आली नाही. आणि माझं आपलं माल आपल्या समोर दिसून राहिला, काहीच अडचण नाही.
मी तुम्हाला आल्या आल्या मी बरेचसे 2-4 घड काढले. आता या ही जी काडी आहे, या काडीला 3 घड आहे.
हो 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 हो
आता हा मी काढून टाकतो, 2च ठेवायचे आपल्याला. पण तुमचं म्हणणं आहे की पुढं परत पाऊस आला तर फ्लॉवरिंगमध्ये तर गर्दी नाही करायची.
हो हो. हा नको बॉस. हां,
2 बंच आपण ठेवू, या असे 2 बंच आपण ठेवू, काही अडचण नाही. 2 बंच आपल्याला, हां आता ते डबल आहे.
एकाशी इथं तिन्ही आहे सध्यापैकी. हां
या बाजूला बघितलं आपण, हे 2 ठेवायला माझी काही अडचण नाही.
हो हो
फक्त 3 ठेवू नका, 2 बंच ठेवा, 2च बंच ठेवा, 3 ठेवूच नका, 3 ठेवूच नका, 2 बंच ठेवा.
चालेल चालेल. हो हो हो
कारण आपल्याकडे काडी संख्या आहे बऱ्यापैकी 25 ते 30 काडी आहे.
बरोबर आहे. हां,
आणि RK variety आपण 1-1 किलोपर्यंत बंच, SSN variety आहे, 3 किलोपर्यंत बंच आपण बनवले.
SSN SSN हां
थोडक्यात होते, पण सरासरी आपण 800 ते 1200 ग्रॅमचे बंच 80% बनवले होते गेल्या 3 वर्षात.
बनवले. हो वेल.
तर मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे घड गोळीवर जाणं, बाळीवर जाणं, त्याचप्रमाणे घड पांढरा होणं. हे का होतात? ज्यावेळेस शेंगदाणा फुटतो, साधारणतः 11व्या 12वा दिवस असेल त्यावेळेस अवकाळी पाऊस होतो. आपण खाली बघितलं या ठिकाणी कडकपणा आलेला आहे, पाणी व्यवस्थित द्या. अवकाळी पावसामुळे या ठिकाणी आपण थोडंसं फन आपण वरच्यावर मारून घेतलेलं आहे. मग अशा वेळेस 11व्या 12व्या दिवसापासून पुढच्या 6-7 दिवसात कसं कामकाज केलं पाहिजे, व्हिडिओचा विषय तोच महत्त्वाचा आहे की घड हा गोळी होऊ देता कामा नये, तो बाळीवर जाता कामा नये, घड पांढरा होऊन जागेवर थांबता कामा नये. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, साधारणतः शेंगदाणा फुटतोय, शेंगदाणा मुटका अवस्थेत आहे. शेंगदाणा फुटताना आपल्याला पहिली फवारणी करायची आहे 200 लिटर पाण्याला ॲजिटेक CPPU 200 milli, Downy King 500 milli, magnesium sulphate 500 gram. ही फवारणी तुम्ही देखील केली आणि आपलं अगदी म्हणजे स्टेज लवकर आली, फोनवर बोलणं झालं की सर थोडं
हो. योग्य तुम्ही आले, स्वतः आले आणि बघितलं, तुम्ही म्हणे स्टेज पुढे आहे, मग तुम्ही लगेच आम्हाला मला शेड्यूल तुम्ही बदलून दिलं आणि लगेच आपण त्याप्रमाणे आपण शेड्यूल फॉलो केलं, काही अडचण नाही.
याचा फायदा झाला.
100% फायदा झाला, काहीच नाही. म्हणजे योग माझे का तुम्ही न म्हणता तुम्ही बाग देऊन आणि बघून घेतलं तर मला मी माझ्या अंदाज लावून गेलो असतो त्या गोष्टीच, काहीच नाही.
आता ही पहिली फवारणी घ्यायची आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला जमिनीच्या माध्यमातून जरी पाऊस अवकाळी झाला तरी 1 ते 1.5 तास पाणी देऊन जमिनीच्या माध्यमातून एकरी 3 ते 4 किलोपर्यंत 05234 किंवा 06020 आणि त्याच्यासोबत 500 ग्रॅम टचअप. आता परत तुमचा प्रश्न निर्माण होईल की टचअप का द्यायचंय? ज्यावेळेस अवकाळी पाऊस होतो, मुळी आवळून येते, घट्टपणा येतो, त्या ठिकाणी कडकपणा येतो, त्यासाठी आपण टचअप फक्त आणि फक्त 500 ग्रॅम एकरी आणि 3 ते 4 किलो 05234. ज्या वेळेस शेंगदाणा फुटताना ॲजिटेक CPPU Downy king magnesium सल्फेटची फवारणी करतायत, त्याच वेळेस हवेतील आर्द्रता वाढते, अवकाळी स्वरूपाचा पाऊस असतो, वरती ढगाळ हवामान असतं, सकाळी कदाचित पाऊस न येता गच्च असं दवबादळ पडतंय. मग त्यावेळेस आपल्या वेलीमधील आपल्या बागेमध्ये आर्द्रता वाढत असताना नायट्रोजन आणि जिब्रालिनचं प्रमाण वाढतं. मग त्याच्यासाठी आपल्याला हे घड जिवंत ठेवायचे, हे घड बाळीवर जाऊ द्यायचे नाही, हे घड गोळी होऊ द्यायचे नाही, हे घड पांढरे होऊ द्यायचे नाही. पुढच्या 4-5 दिवसामध्ये 13व्या 14व्या दिवशी घड बाहेर येत आहे. आपण सगळ्यांना सांगतो खूप माल निघाला, 16व्या दिवशी सांगतो गेला रे गेला, जिरला रे जिरला. ही गोष्ट आपल्याबाबत होता कामा नये. त्यासाठी आपल्याला सायटोकॉनिन लेवल त्या ठिकाणी वाढवून घ्यायची. वेलीतील जमिनीतून पोटॅश आणि फॉस्फरस लेवलची मेंटेन ठेवून खाली पांढरी मुळी आपल्याला सुरू ठेवून घ्यायची आहे. जिब्रालिक आणि नायट्रोजनची लेवल ही कमी ठेवून सायटोकॉनिन लेवल वाढवायची. त्याच्यासाठी पहिली फवारणी आपण ॲजिटेक CPPU, Downy King, magnesium sulphate, downy mildew असेल, अँथ्रॉक्स असेल, करपा असेल, या रोगांचा देखील आपल्याला त्या ठिकाणी प्रादुर्भाव होऊ द्यायचा नाही. पुढच्या दिवशी आपल्याला काय करायचं, ॲजिटेक CPPU दिलं, घड कुठंतरी बाहेर दिसतोय, घड बाहेर दिसतोय, त्याची झपाट्याने वाढ होऊ द्यायची नाही, नायट्रोजन लेवल वाढू द्यायची नाही, जिब्रालिनचं प्रमाण वाढू द्यायचं नाही. त्यासाठी कुमानेल 500 मिली, 05234 500 ग्रॅम, वेस्पा 60 मिली अशी फवारणी करून घ्या. आता ही फवारणी केल्यावर पुढच्या दिवशी तुम्हाला जागेवर त्या ठिकाणी पोंगा गोळा झालेला दिसेल, घड असा गोल झालेला दिसेल, त्याला म्हणजे टोक काढायचा आहे, तो घड लवकर बाहेर कसा दिसेल आणि चांगल्या स्ट्रॉंग पद्धतीने, त्यासाठी पुढच्या दिवशी फवारणी करायची आहे. 0 0 50 500 ग्रॅम, प्लॅटिनम 500 मिली, M45 mancozeb 500 gram ही फवारणी केल्यानंतर पुढच्या दिवशी आपल्याला होमोब्रॉसनाइटचा वापर करायचा आहे. आता होमोब्रॉसनाइटचा वापर करत असताना वेगवेगळ्या नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे, तुम्ही कुठलाही घेऊ शकतात. परंतु मी गेल्या 3-4 वर्षापासून जे ट्रायल घेतले, अनेक शेतकऱ्यांनी जे वापरलं ते प्रोसेल तुम्हाला घ्यायचं आहे 200 मिली, पोटॅशियम सोनाईट ज्याच्यामध्ये पोटॅश आहे, मॅग्नेशियम आहे आणि सल्फर आहे, पोटॅशियम सोनाईट 500 ते 600 ग्रॅम, बोरान हे सूक्ष्म अन्नद्रव्य 100 ग्रॅम, त्याच्यासोबत लोकलच्या बागा असतील म्हणजे देशांतर्गत बाजारपेठ असेल, रोको हे बुरशीनाशक 200 ग्रॅम, किंवा एक्सपोर्टचं काम असेल म्हणजे निर्यातक्षम बाजारपेठ असेल तर Z78 400 gram. आता दुसऱ्या दिवशी काय फवारणी कराल तुम्ही? प्रोसेलचा स्प्रे झाला तुमचा, दोन्ही लोकल आणि एक्सपोर्टचं सांगितलं मी. पुढच्या दिवशी घड बऱ्यापैकी बाहेर येत आहेत, 80-90% घड बाहेर आलेले, कमकुवत वाटतंय तुम्हाला, त्याला सक्षम करायचं आहे. कमकुवत वाटणाऱ्या घडाला सक्षम करायचं आहे. 14वा 15वा दिवस असेल त्या दिवशी तुम्हाला एकरी 400 लिटर पाणी गेलं पाहिजे. 200 लिटरचं प्रमाण या ठिकाणी मी सांगतो. आर्या 500 मिली, सक्षम 500 मिली, जीए फक्त आणि फक्त अर्धा ग्रॅम, 6B 1 gram, Acrobat हे सिस्टमॅटिक बुरशीनाशक 200 ग्रॅम आणि M45 400 gram असा स्प्रे घ्या. मजूर मिळत नाही, अजून एक दिवस थांबायचंय. पुढच्या दिवशी बर्ड बिल्डर 500 ग्रॅम, झिंक 100 gram, Z78 किंवा M45 400 gram. घड पूर्णपणे स्ट्रॉंग झालेले दिसतील. तुम्ही आर्या सक्षमची फवारणी घेतल्यानंतर काय वाटलं दुसऱ्या दिवशी?
एकदम गड्याने टोक काढलं, गड्याने व्यवस्थित दिसायला लागली, काय अडचण नाही. गड्याची साईज वाढली, साईज वाढली.
छोटे साईज वाढली 24 तासामध्ये, आणि त्यानंतर आपण वानफूट काढू शकतो, मजुरांना त्रास नाही, घड मोकळा
हो, काहीच नाही, काहीच नाही.
मोकळी लागली पूर्ण.
आपल्याला सांगायला लागत नाही की भाऊ बारीक दिसला राहू दे, चांगले स्ट्रॉंग तुला 2-3 दिसतील तेवढे काडीवर ठेवू, बाकीचे उतरून घे.
हो.
आता इथपर्यंत आलो आपण, वानस्फूट काढली. वानस्फूट काढल्यानंतर आपल्याला डावणी मिल्डूचं आगमन होऊ द्यायचं नाही. आणि त्यानंतरही काही शेतकऱ्यांना ज्या अडचणी येतात की वानस्फूट काढली, 18, 19, 20 दिवसाला घड बाळीवर जात आहे, ते जाऊ न देता आपल्याला ते घड कसे टिकवता येतील त्याच्यासाठी आपण पुढच्या 3 दिवसात कसं कामकाज केलं पाहिजे. ज्या वेळेस तुम्ही वानस्फूट काढतात त्यावेळेस त्याच्या अगोदर हे 2 फवारण्या जाणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्यावेळेस वानस्फूट काढतात त्यावेळेस वानस्फूट काढल्यानंतर इन्फेक्शन होतं, त्या ठिकाणी आपण इप्रोफिक्स 500 ग्रॅम, प्रोक्लेम हे इमामॅक्टिन 100 ग्रॅम आणि झिंक इथं दुप्पट प्रमाणात घ्यायचं आहे, झिंक एकास एक म्हणजे 200 लिटरला 200 ग्रॅम. ही फवारणी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला जमिनीच्या माध्यमातून, नीट लक्षात घ्या, जमिनीच्या माध्यमातून आपल्याला एकरी फक्त आणि फक्त 2 किलो, एकरी 2 किलो. आता तुम्ही म्हणाल 2 किलोनी काय होतं, 50-50 किलोच्या बॅगा सोडतो, 25 किलोच्या बॅगा सोडतो, फक्त 2 किलो 0-0-50. त्या 0-0-50 सोबत ज्या वेळेस फेलफूट काढतात तो स्प्रे केला, दुसऱ्या दिवशी जमिनीतून अर्धा ते 1 तास पाणी द्या, जास्तीत जास्त 1 तास पाणी द्या. कुठलीही व्हरायटी असो, कुठलीही जात असो, एक्सपोर्ट असो, देशांतर्गत बाजारपेठ असो, 2 किलो 0-0-50 500 ग्रॅम, 500 ग्रॅम त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे चिलिटेड स्वरूपातील कॅल्शियम आणि 200 ग्रॅम झिंक आणि त्याच्यासोबत 500 ग्रॅम टचअप. हे जर दिलं तर फेलफूट नंतरही 20, 21, 22 दिवसाला तुम्ही ज्यावेळेस पहिला जीएचा 5 ppmचा स्प्रे देतात, घड बाळीवर जाऊन घड फिंगरनं घड बाजूला निघून जातात, घडच दिसत नाही, हा कुठलाही प्रकार तुम्हाला दिसणार नाही. आणि त्याच दिवशी तुम्हाला दुसऱ्या दिवशी जे ड्रिपच्या माध्यमातून हे ॲप्लिकेशन देत आहे त्या दिवशी रिव्हर्स 160 मिली, स्कोर 100 मिली हा स्प्रे द्या. त्याच्या पुढच्या दिवशी जी 1 ग्रॅम, मिलिड्यू 400 ग्रॅम, टचअप 500 ग्रॅम असा एक स्प्रे द्या. अगदी निश्चिंत राहा, पुढच्या 7-8 दिवसामध्ये तुम्हाला कळी डिपिंग येईल. इलोंगेशन व्हरायटी असेल आपण 2 फवारण्या करू. गोल व्हरायटी असतील त्या ठिकाणी 26, 27, 28 दिवसाला आपण कळी डिपिंग करून घेऊ. चांगल्या पद्धतीमध्ये जर आपल्याला द्राक्ष शेतीचं संगोपन करायचं असेल तर कुठल्याही बळीथापांना, जसं माझ्या हातात 2 अंगठ्या दिसतंय, जॅकेट दिसतंय, पेन दिसतोय, घड्याळ दिसतोय, असं कोणी उभं राहून तुमची दिशाभूल करत असेल तर तिकडं अजिबात बघू नका. माझ्याकडे माझ्यावर विश्वास ठेवू नका. माझ्यासोबत शेतकरी कंटिन्यू असतो, त्यांचे मोबाईल नंबर असतात, ॲड्रेस असतो, 4-4, 5-5 वर्षाचा शेतकऱ्याचा अनुभव असतो. माझा वैयक्तिक एखादा प्रोडक्ट रिकमेंडेशन करताना 2-2 वर्षे ट्रायल होतात माझ्या स्वतःच्या शेतीमध्ये. मी असे कोणाचाही कॉपी करणारा नाही आहे, नीट लक्षात घ्या. कॉपी करून इतर शेतकऱ्यांची जी भूलतापा किंवा त्या शेतकऱ्यांना भूलतापांना बळी पाडू नका, शेतकऱ्याचा अंत बघू नका. कारण शेती करताना आपण, भारत हा देश कृषीप्रधान आहे. आता मी 2-3 दिवसापूर्वी टोमॅटोचा बाजारभावाचा अंदाज दिला.
तो तंतोतंत बऱ्याचशा वेळा खरं ठरतोय. कधी एखाद्या दिवशी मी देखील चुकू शकतो. म्हणून प्रत्येक शेतकरी मित्राला माझं एकच म्हणणं आहे, द्राक्ष शेती असेल, डाळिंब शेती असेल, टोमॅटो असेल, कांदा असेल, Doctor Kisan किंवा माझ्यावर विश्वास न ठेवता शहानिशा करा. फोटो बघून किंवा असे अंगठी, असं घड्याळ, असं जॅकेट पाहून त्याच्यावर विश्वास ठेवू नका. एवढी विनंती करून आजच्या व्हिडिओचा शेवट करतो. जे समजायचं ते सुज्ञ शेतकऱ्यांनी सगळ्यांनी समजून घेतलं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघून चॅनलला जर प्रथम आला असाल तर व्हिडिओ आवडल्यावर तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक, एक शेअर इतर काही शेतकऱ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी खूप फायद्याचा असेल. नमस्कार.